H B N C seven, माता आणि नवजात बालकांची काळजी यातील काही संक्षिप्त नावे. आता आपण गरोदरपणात, बाळंतपणात आणि नवजात बाळाच्या काळजीशी संबंधित काही संक्षिप्त शब्द पाहूयात. पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जे लोक या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी कृपया हा चॅनल सबस्क्राईब करावा आणि जर तुम्ही आधीच सबस्क्राईब केला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, इतर जणांना जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ पाठवता तेव्हा त्यांना सबस्क्राईब करायला नक्की सांगा. A N C A N C म्हणजे अँटीनेटल केअर, म्हणजेच बाळंतपणा आधीची काळजी. यामध्ये आई आणि बाळ निरोगी राहावेत यासाठी गरोदरपणात नियमितपणे आरोग्य तपासणी केली जाते. त्यानंतर येतं एल एम पी, म्हणजेच शेवटच्या मासिक पाळीची तारीख. बाळाच्या जन्माची अंदाजे तारीख काढण्यासाठी ही तारीख खूप महत्त्वाची असते. E D D L M P वरून डॉक्टर ई डी डी म्हणजेच एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी काढतात. ही बाळाच्या जन्माची अपेक्षित किंवा अंदाजित तारीख असते. त्यानंतर येतं S B A. S B A म्हणजे स्किल्ड बर्थ अटेंडंट. हे असे प्रशिक्षित आरोग्य कर्मचारी असतात, जसं की डॉक्टर, नर्स किंवा ए एन एम, ज्या सुरक्षित बाळंतपण करू शकतात आणि प्रसूती वेळेसचे धोके वेळेवर ओळखू शकतात. त्यानंतर येतं L B W. L B W म्हणजे लो बर्थ वेट, म्हणजेच जन्मतः कमी वजन. ज्या बाळाचं जन्मावेळी वजन अडीच किलोपेक्षा कमी असतं त्या बाळाला विशेष काळजीची गरज असते. H B N C H B N C म्हणजे होम बेस्ड न्यूबॉर्न केअर. या अंतर्गत आशा वर्कर बाळंतपणानंतर घरी जाऊन आई आणि बाळाच्या आरोग्याची तपासणी करतात आणि योग्य तो सल्ला देतात. I F A I F A म्हणजे आयर्न फॉलिक ॲसिड. शरीरातील रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया हे टाळण्यासाठी या गोळ्या गरोदर महिलांना आणि किशोरवयीन मुलींना दिल्या जातात. पुढच्या भागात आपण पाहूयात आजार आणि लसीकरण.